हाय, हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. सो आज आहे हरतालिका. सो आम्ही बेसिक हरतालिकेच्या पूजेला लागणारी सगळी तयारी करून घेतलेली आहे. त्यानंतर मी आणि माझी बहीण मिळून बसलोय पूजेला. सो महादेव, त्याच्यानंतर पार्वती, नंदी, गणपती बाप्पा आणि गंगा आणि पार्वतीच्या दोन सख्या असं सगळं वाळूने आपण एका पाटावर राखून घेतले आम्ही. त्यानंतर प्रत्येकाची म्हणजे गणपती बाप्पा, नंदी महाराज, महादेव, पार्वती, पार्वतीच्या दोन सख्या यांचा अभिषेक करून व्यवस्थित पूजा करून त्यांना धूप दीप आम्ही दाखवलेलं आहे. सो आम्ही सगळे अपोजिट करतोय. त्यानंतर आम्ही महादेवाला बेल वाहिलाय. बेल आणि बाकीची जी पत्री आज आपण वाहतो ते सगळं वाहिले. त्याच्यानंतर आम्ही महादेवाची आरती केली. त्या आरती करताना इतकं म्हणजे मनाला समाधान वाटतं की बस. त्यानंतर आम्हाला हे करायचं होतं काय, हरतालिकेची कहाणी वाचायची होती. सो आम्ही हरतालिकेची कहाणी वाचली. त्यानंतर हातामध्ये अक्षदा ते कहाणी वाचताना ठेवतात ना, तर ते आम्ही अर्पण केले. त्यानंतर आम्ही शिवलीला अमृत मधला अध्याय 11वा वाचायला घेतला. अध्याय वाचतानाची कहाणी थोडीशी आम्हाला पाठच झालेली आहे, पण एक ओळ ओळ ना ओळ असं नाही येत लक्षात, म्हणून शिवलीला अमृत पुस्तकातूनच आम्ही त्याचं वाचन केलं. सो हे असं झालं.